महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी कर्मचारी व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ, तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनाही. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. बार्शी तालुक्यातील बोरगाव येथील अंगणवाडी सेविका सो शांताबाई अंकुशराव जाधव यांना जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून सन दोन हजार तेवीस चोवीस दिला जाणारा आदर्श अंगणवाडी पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल सोलापूर जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशासनातील विविध वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बोरगावच्या अंगणवाडी सेविका सो शांताबाई अंकुशराव जाधव यांना जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून आदर्श अंगणवाडी पुरस्कार मिळाल्याबद्दल बोल बोरगाव ग्रामस्थातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ प्राप्त झाले आहेत. यामध्ये महागाई भत्ता, डी ए फरक तसेच वेतन याबाबत आर्थिक लाभ अनुज्ञेय आहेत. महागाई भत्त्यामध्ये वाढ. केंद्र सरकारने आचारसंहितापूर्वीच केंद्र सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून एकोणपन्नास टक्के दराने महागाई भत्ता डी ए फरकासह मिळणार आहे. याच धर्तीवर राज्य सरकार राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील पेन्शनधारकांना डी ए वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आचारसंहिता सुरू झाल्याने राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना डी ए वाढीबाबतचे अधिकृत निर्णय लांबणीवर गेला आहे. यामुळे सदर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्यात घेतला जाईल. महागाई भत्ता फरकाचा लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांना डी ए वाढीचा लाभ मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत अनुज्ञेय होणार असून सदर वेतन देयकासोबत जानेवारी ते फेब्रुवारी या दोन महिन्यातील डी ए फरक अदा करण्यात येणार आहे. डी एचे दर पन्नास टक्केपेक्षा अधिक झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. वास्तव्याच्या ठिकाणाहून एक टक्के ते तीन टक्केपर्यंत घरभाडे भत्ता दर होणार आहे. सध्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार नऊ टक्के, अठरा टक्के, सत्तावीस टक्के दराने घरभाडे मिळते. तर आता डी एमध्ये पन्नास टक्के वाढ झाल्याने आता कर्मचाऱ्यांना अनुक्रमे दहा टक्के, वीस टक्के व तीस टक्के असा वाढ अनुज्ञेय होणार आहे. मार्च पेड इन एप्रिल महिन्याचे वेतन हे रमजान, ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण आयुक्तालयामार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आले.